आंतरराष्ट्रीय fraud कॉल सेंटरचा पर्दाफाश. parhur येथील नेचर्स एज alibag रिसॉर्टवर alibag पोलिसांची कारवाई. alibag तालुक्यातील parhur येथील नेचर्स एज alibag रिसॉर्टमधून अमेरिकेतल्या नागरिकांना गंडा घालण्याचे काम आंतरराष्ट्रीय कॉल सेंटरच्या माध्यमातून केले जात होते. alibag पोलिसांनी ऑनलाईन जुगार अड्ड्याच्या संशयातून घातलेल्या धाडीत हा प्रकार उड उघडकीस आला आहे. गुरुवारी रात्री दहाच्या सुमारास alibag पोलिसांनी ही कारवाई केली. यात पन्नासहून अधिक तरुण सहभागी असल्याचे उघडकीस झाले आहे. याबाबत पोलीस कारवाई सुरू असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अमेरिकेतील नागरिकांना सेक्स सारख्या गोळ्या, औषधं, उपकरणे यांचे आमिष दाखवून आंतरराष्ट्रीय कॉलिंग सेंटरद्वारे फसवणूक केली जात होती. नशेली पदार्थांचे सेवन करून रात्री उशिरापर्यंत हे कॉल सेंटर सुरू असायचे. alibag पोलिसांना या रिसॉर्टमध्ये ऑनलाईन जुगार सुरू असल्याचा संशय आला. त्यासाठी पोलिसांनी गुरुवारी रात्री धाड टाकली. या धाडीत वेगळाच प्रकार सुरू असल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. अधिक चौकशीत हे आंतरराष्ट्रीय कॉलिंग सेंटर असल्याचे उघड झाले. शुक्रवारी सकाळी नऊ वाजता पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी माहिती देत या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे सांगितले.